Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपले स्वागत. आज आपण आलो आहोत भोर तालुक्यातील निरा देवघर धरणावरती. भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील भागामध्ये मागील 8 ते 10 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने निरा देवघर धरणामध्ये सध्या 53% पाणी साठा झालेला आहे. आपण समोरच पाहतोय निरा देवघर धरण आणि धरणातील जे पाणी साठा झालेला आहे तो आपण समोर पाहतोय. पाऊस मुसळधार सध्याही सुरू आहे. मागील 15 दिवसांपासून पाऊस जरी मुसळधार सुरू असला तरी अजूनही थांबलेला नसल्याने पाणी साठ्यात वाढ होत चाललेली आपल्याला समोरच दिसत आहे. वरंधा घाट माथ्यावरती 8 दिवसांपासून हा असा जोरदार वाऱ्यासह पाऊस सुरू आहे. या पावसामुळे धरणाच्या पाणी साठ्यामध्ये वाढ झालेली असून असाच जर पाऊस 8 ते 10 दिवस सुरू राहिला तर लवकरच निरा देवघर धरण हे 100% भरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी विजय लकडेसह संतोष मस्के, भोर.